अगं आले आले डायरेक्ट पडली हातपाय वाकडे करून मम्मी.
उठ उठ उठ.
अगं झालं काय ते तर सांग ना.
या कुत्र्याचे काय ना, थांब मी पाणी आणते.
ए तू कुत्री अशीन, तू कुत्री अशीन ग सडके, तू कुत्री अशीन. मी नसल, मी नाही कुत्री.
उठ, उठ.
मोठ्या बहिणीला कुत्री म्हणते, ऐकायला लाज.
थोडं पी पाणी.
हा?
पी पटकन. या कुत्र्याच्या काय नादी
अगं पण तुला काय झालं? मी आले आले तमाशा करायला लागलीस.
मी तुला कधी म्हणले होते माझ्या नवरा संग लग्न कर? काय खोटं आळ घेतेस माझ्यावर?
बाई मम्मी डायरेक्ट आलेला का पडली पण? अगं सांग ना मला.
काय?
तुम्ही माझ्यावर काय बोलून का आलात ग? माझ्या मागं टेन्शन वेगळं, तुमचं टेन्शन वेगळं.
आमच्या दोघांच्या नवरा
मी नाही, हा राहून दे, पडून दे.
एक लग्न करू नाही तर माझं नवरा 10 लग्न करू. हा
बाई तुझा नवरा, तुझा नवरा आहे. बहीण भाऊ ना हीच मला काय हिनेच व्हिडिओ काय 2 दिवसाआधी पोस्ट केलता की माझं नवरा लग्न करणार आहे, दुसरी बायको आणणार आहे, दुसरी बायको आणणार आहे म्हणून बोलले बाई मी.
मग आमच्या दोघांचं भांडण चाललंय, आमच्या दोघांचं काय बोलणं असतंय, तो मला काय बोलतोय तुला माहिती?
अगं बाई तुम्ही आलेला डायरेक्ट बहीण भाऊ आता 12 वाजलेले.
हा? आल्या म्हणते, मी म्हणते मी म्हणते तिला
हो का, 12 वाजले, मला स्वयंपाकाचं टेन्शन आले, माझ्या स्वयंपाक बिपाक आणि दोघी ए गप.
मी म्हणते तिला की माझ्या नवऱ्यासंग लग्न कर.
आणि डायरेक्ट आल्याला खाली पडली. हा खाली पडली तर खाली पडली नाही, ही कुत्री मला म्हणते की तू कुत्री असेल, लाज वाटते मला कुत्री बोलायला? हा अगं नीट बोल, नीट बोल ना.
दोघांवर पण आई आहे ना जरा लाज ना.
कशाला?
दुसरी होते तरी पण उठानास.
का उठू मी? राहून दे.
पाणी दिले.
तुम्ही दार बहीण भाऊ ते स्वतः दारात आल्या, माझ्या तमाशा करायला लागल्यात. मी काय केलं नाही मग मला पण कामधंदा मला पण आहे, माझ्या मुलं बाळ शाळेत नाही रे, मला त्यांचं पण बघायचं करायचं, स्वयंपाक बिपाक करायचं आहे. आणि बाई आलेला डायरेक्ट पडलेली आहे डायरेक्ट.